तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड येथील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीला गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील भाविकांनी भल्या पहाटेपासूनच दर्शनाच्या रांगा लावून शिस्तीत दर्शन घेतले. दुपारी चार वाजता विठ्ठल मंदिर, भवानी मंदिर, शंकर संस्थांच्या वारकऱ्यांसमवेत गायत्री महिला भजन मंडळ, आसरा माता, दुर्गा माता, चंडिका माता, गजानन महिला मंडळाकडून सुद्धा टाळकरी, माळकरी, विणेकरी होऊन तसेच विठ्ठलाचे पालखीसमोर घोडेस्वार सारथी बनून मंदिरातून सजवलेल्या ट्रॅक्टरवर विठ्ठल नामाचे गजरात भव्य पालखी काढण्यात आली. गावात ठिकठिकाणी रांगोळी काढून या पालखीचे स्वागत करत पालखीतील विठ्ठल रुक्मिणीचे गावकऱ्यांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतले. तर रात्रीला हरिभक्त परायण बाल कीर्तनकार यांच्या कीर्तनाचे स्थानिक पांडुरंग कृपा मंगल कार्यालयामध्ये आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण हिवरखेड नगरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.